तिकडे जाऊ नको, बशील पटकन खा.
नमस्कार मित्रांनो, मी साक्षी लावून तुमचं स्वागत करते. तर संध्याकाळचे सहा वाजल्यात, मस्त वातावरण झाले असं पावसाचं मस्त वातावरण झालं ना. आमचं कणसा भाजायचं नियोजन आहे. आमचा आप्पा कणसा भाजते. तर कार्तिक, तुझं कणीस दाखव, तू कसं खातय कणीस बघू, दाखव. काठी लावली का त्याला?
हा.
दाखव दाखव पिल्लू. अरे वा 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 वा,
या कंस खायला वा, कंस खातो या लवकर या. इकडे भावाची गडबड चालू आहे दारा काढायला. तर आम्ही कंसाची पार्टी केली. इकडे आमचा आप्पा कंस भाजते ते बघा. बघा
हे मस्त वातावरण झाले. कार्तिकचं मस्त खायचं काम चालू. मस्त गाय त्या अशा उभा राहिल्या त्या म्हशी. या कणीस खायला सगळ्यांनी.
ते पथके.
कार्तिक, तू काय करतोय?
कणीस खातो बघ.
कार्तिक, तू काय करतोय बघू, दाखव मला.
या मग कंस खायला.
कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.